Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
नवग्रह वनस्पतींच्या उपचारात्मक गुणधर्मामुळे विविध आजारांवर उपचार, माजी प्राचार्य अशोक वाघमोडे. नवग्रह वृक्ष म्हणजे नवग्रहांच्या संबंधित नऊ वनस्पती, ज्यांना ज्योतिषशास्त्रात आणि पारंपरिक उपचारामध्ये महत्त्वाचं स्थान आहे. या वनस्पती विशिष्ट ग्रहांशी संबंधित असून त्यांचे धार्मिक आणि आरोग्यदायी महत्त्व आहे. वनस्पतींच्या उपचारात्मक गुणधर्मामुळे विविध आजारांवर उपचार करता येत असल्याचं प्रतिपादन हुतात्मा परशुराम ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य अशोक वाघमोडे यांनी केले. येथील काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात तिसऱ्या श्रावणी सोमवारचे औचित्य साधून नवगृह बागेत वनस्पती लागवड कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी श्री महादेव मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष विजयकुमार माळी, सचिव शेखर जाधव, ज्योतिषाचार्य अश्विन बोटे, डॉक्टर कुंडलिक मांडवे, तुकाराम फडतरे, जैनुद्दीन मुल्ला, अनिकेत कुंभार आदींची प्रमुख उपस्थिती होती. नवग्रह वाटिका म्हणजे रुई, पळस, खैर, दर्भ, पिंपळ, उंबर, शमी, दुर्वा व आघाडा होत. या वनस्पतींची बागेत लागवड केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते असं मानलं जातं. या वनस्पतींचे शास्त्रीयदृष्ट्याही महत्त्व आहे. प्रत्येक वनस्पतीमध्ये विशिष्ट औषधी गुणधर्म आहेत, जे मानवी आरोग्यासाठी उपयुक्त असल्याचं महत्त्व प्रयास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कुंडलिक मांडवे यांनी यावेळी व्यक्त केलं. याप्रसंगी विनोद लोहार, संतोष चव्हाण, केदार जोशी, विक्रमसिंह काळे, राजेंद्र माने, राजेंद्र यादव, मिलिंद होरा आदींसह प्रयास सामाजिक विकास संस्थेचे सदस्य, श्री महादेव मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी आणि शिवभक्त उपस्थित होते. प्रतिनिधी अक्षय चंद्र जाधव.
आज आपण वेदावती नदीकाठी असणारे पुरातन काशी विश्वेश्वर महादेव मंदिराच्या आवारामध्ये नवग्रह बाग ही संकल्पना साकारलेली आहे. म्हणजे नवग्रहांचे नऊ वृक्ष असतात, त्या वृक्षांची लागवड आपण केलेली आहे. हिंदू धर्मामध्ये नवग्रहांना फार महत्त्वाचे स्थान आहे. ग्रहांची स्थिती यावरून आपले आरोग्य किंवा आपल्या जीवनातील काही महत्त्वाच्या गोष्टी या ग्रहांवर अवलंबून असतात. ग्रहदोष असेल, ज्योतिषशास्त्रानुसार जर ज्योतिषांनी सांगितलं काही ग्रहदोष आहे त्याची शांती करा, मग ती शांती करण्याचं जे फळ आहे ते फळ हे नऊ ग्रह आणि त्यांची जी वृक्ष आहेत, आराध्य वृक्ष आहेत, नवग्रहांचे नऊ आराध्य वृक्ष, त्यांची पूजा केली तर नवग्रह शांतीचा फळ आपल्याला मिळणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांना महत्त्व आहेच, तसंच त्या नववृक्षांना सुद्धा महत्त्व आहे. त्या नववृक्षांची पूजा केली, वृक्षांच्या सानिध्यात राहिला आपण तर आपल्याला मानसिक शारीरिक आरोग्य तसेच एक सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते. त्यानंतर त्याचे पर्यावरणीय महत्त्व आहेच. हे नऊ वृक्ष हे आपले देशी वृक्ष आहेत, जैवविविधता वाढवण्यामध्ये यांचं मोलाचं सहकार्य आहे. त्यानंतर ह्या वृक्षांचं शैक्षणिक महत्त्व आहे. म्हणजे शाळेतील मुलांना हे वृक्ष आपल्या भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवतात आणि पर्यावरणाविषयी मुलांमध्ये आवड निर्माण होते, पर्यावरणाची माहिती होते. तसेच हे नऊ वृक्ष आपल्या राशींचे जसे सत्तावीस राशी, सत्तावीस नक्षत्रांचे जसे सत्तावीस आराध्य वृक्ष असतात, तसेच ह्या नऊ ग्रहांचे नऊ आराध्य वृक्ष आहेत. आपापल्या ग्रहमानानुसार आपला वृक्ष ओळखून त्या वृक्षाखाली आपण बसला, त्याचं संवर्धन केलं, त्याची काळजी घेतली, त्याची पूजा केली तर आपल्याला चांगलं फळ प्राप्त होतं. त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये सर्व ट्रस्टींच्या समवेत, पर्यावरण प्रेमींच्या समवेत प्रयास सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून नवग्रह उद्यान आज या ठिकाणी आपण साकारले आहे. धन्यवाद.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.